आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यातील बावन्न पैकी पन्नास महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचं अतोनात नुकसान झालंय. या आपदग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करणं गरजेचं आहे. त्यामुळं राज्य सरकारनं या संदर्भात तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे व आमदार राजेश विटेकर यांनी आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबईत भेट घेऊन केली आहे. जिल्ह्यामध्ये या अतिवृष्टीनं अक्षरशः ओला दुष्काळ सदृश स्थिती निर्माण झाली. त्यामुळं महसूल व कृषी विभागानं युद्धपातळीवर पंचनामे करणं आवश्यक आहे. तसंच विमा कंपनीसाठी ऑनलाईन अर्जातील उद्भवणाऱ्या व्यावहारिक अडचणी ओळखून महसूल मंडळ स्तरावर पीक नुकसानी संदर्भातील अर्ज कृषी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी स्वीकारावेत अशी अपेक्षा या दोन्ही आमदारांनी व्यक्त केली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पिकांच्या नुकसानी संदर्भात पंचनाम्याचे आदेश दिले असून आर्थिक मदतीसंदर्भात मंत्रिमंडळ बैठकीतून मान्यता घेतली जाईल असं आश्वासन या दोन्ही आमदारांना दिले आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी सुरू केलेल्या संपाचा परिणाम परभणीच्या स्थानकावर देखील दिसत असून परभणीमध्ये प्रवाशांना अडकून पडावं लागले. मागील दोन दिवसांपासून परभणी जिल्ह्यात जोरदार पावसानं हजेरी लावली, त्यात अनेकांना घराच्या बाहेर पडता आलं नव्हतं. आज सकाळपासून बस स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी दिसून आली. मात्र कर्मचाऱ्यांचा संप असल्यामुळं प्रवाशांना नाहक त्रासाला समोर जावं लागलं. परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू केलं असून या अगोदर देखील कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं होतं. मात्र त्यावेळी मागण्या मान्य न झाल्यानं आता पुन्हा एकदा हे कर्मचारी आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. वीज ग्राहकांना मिळणार अभय. महावितरणची अभय योजना अडतीस लाख वीज ग्राहकांसाठी ही योजना आहे. थकबाकीदार वीज ग्राहकांना यामुळे मिळणार आहे दिलासा. वीज बिल थकबाकीवरील व्याज होणार आहे माफ. ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीनं याचा घ्यावा लाभ. वीज ग्राहकांसाठी अभय योजना असून ही अभय योजना एक सप्टेंबरपासून लागू झाली आहे. या योजनेचा अडतीस लाख वीज ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. ग्राहकांचे एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये यात माफ केले जाणार आहेत. देवाभाऊंचा वीज ग्राहकांना हा मोठा दिलासा आहे.
महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार महावितरणनं हा निर्णय घेतला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहे. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्यानं वीज कनेक्शन मिळणार आहे. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीनं याचा लाभ घेता येईल. महायुतीचं सरकार कल्याणकारी सरकार. परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी राज्य सरकारनं नितीशा माथुर यांची नियुक्ती केली आहे. राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाच्या अपर मुख्य सचिव व्ही राधा यांनी भारतीय प्रशासन सेवेतील श्रीमती नितीशा माथुर यांची परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती केली आहे. परभणी जिल्हा परिषदेअंतर्गत मुख्य कार्यकारी अधिकारी या पदावर व्ही एस मून यांच्या जागी ते पद वरिष्ठ समय श्रेणीत अवनत करून ही नियुक्ती करण्यात येत असल्याचं व्ही राधा यांनी नमूद केलं आहे. मुस्लिम समाजाबद्दल द्वेषपूर्ण वक्तव्य करणाऱ्या आमदार नितेश राणे विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी इरफानुर रहमान खान यांच्या नेतृत्वात निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना हे निवेदन पाठवण्यात आले आहे. यावेळी इरफानुर रहमान खान, नदीम इनामदार, मोईन मौली, आजम खान, शजी अहमद खान, डॉक्टर अफवान खान, मकसूद खान, अतिकुर रहमान, सत्तार पटेल, मतीन शेख, वाजिद जहागीरदार, माजिद जागीरदार, मुसद्दिक खान, युनुस खान आदीसह पदाधिकारी उपस्थित होते. दुधगाव महसूल मंडळातील दुधगाव, कौडगाव, सोन्ना, आसेगाव, वसा, लिंबाळा, रेपा, नागनगाव, बोर्डा, ढोरा, मुडा, देवगाव, धानोरा, माक, शेख, कोक, करवली, पिंपरी, कसर यासह दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांचं अतिवृष्टीनं अतोनात नुकसान झालं असून हजारो हेक्टर क्षेत्र उद्ध्वस्त झाले आहे. शासनानं पंचनाम्याचा घट न घाट न घालता सरळ हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी आणि पीक विमा शंभर टक्के मंजूर करावा, जाचक अटी लावू नयेत अशी मागणी दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी इर्शाद पाशा, माऊली नागरे, विश्वंभर पवार, बालाजी गोळवे, लक्ष्मण नागरे, गजानन नागरे, दामोदर घुगे आदींची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
विधान परिषदेतील उत्कृष्ट भाषणाबद्दल माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आदींची उपस्थिती होती.
आमदार बाबाजानी दुर्राणी यांना उत्कृष्ट भाषणाबद्दल हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या उमेदवारीसाठी आतापासूनच मोर्चे बांधणी सुरू झाली असून गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील भाजपचे पदाधिकारी व राज्य कार्यकारिणीचे सदस्य विठ्ठल रबदडे यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्याशी संधान साधून विधानसभेच्या उमेदवारीची मागणी केली आहे. यामुळे या मतदारसंघात भाजपला मोठं भगदाड पडले. रबदडे यांनी गंगाखेडची जागा भाजपला सोडून घ्यावी अशी मागणी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्याकडे केली होती. मात्र त्यावर फारसा विचार न झाल्यानं रबदडे वंचितकडे गेल्याचं समजतंय. त्यांच्यासोबत व्यंकटराव तांदळे, श्रीराम मुंडे, मनोहर महाराज केंद्रे आदी उपस्थित होते. आगामी सण उत्सव म्हणजेच गणेशोत्सव व ईद ए मिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन समिती सभागृहामध्ये शांतता समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत शांतता समितीच्या सदस्यांशी संवाद साधला आहे. गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती, घरं, पिकं व इतर गोष्टींचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे मतदारसंघातील शेतकरी व नागरिक हतबल झाले. परिणामी शेतकऱ्यांच्या शेतात आणि डोळ्यात पाणी दिसतं. त्यामुळं अतिवृष्टी बाधित क्षेत्राचे तातडीने पंचनामे करून भरघोस आर्थिक मदत द्यावी अशी मागणी गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी मुंबई इथं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन केली आहे. तसंच या मागणीचं लेखी निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील दिले आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले यांनी केली आहे. जिल्ह्यात एकतीस तारखेच्या मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात झाली व एक तारखेला सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू झाल्यानं सर्वत्र पाणीच पाणी झालं. संततधार सुरू असलेल्या पावसामुळे ओढ्या नाल्याला पूर आले व पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. या शेतकऱ्यांना तातडीनं आर्थिक मदत द्यावी अशी मागणी घुले यांनी प्रशासनाकडे केली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिल्ह्यात सोळा सप्टेंबर रोजी ईद ए मिलादुन्नबी हा उत्सवाचा दिवस आहे. या दिवशी मोहम्मद पैगंबर यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था स्थापित राहण्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून मुख्य ठिकाणी चौका चौकात तसंच मशिदीसमोर पोलीस बंदोबस्त लावावा व प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात यावेत अशी मागणी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनच्या वतीनं जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज शांतता समितीच्या बैठकीत हे निवेदन देण्यात आले आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांनी ईद ए मिलादुन्नबी निमित्त परभणी जिल्ह्यात ड्रायडे घोषित करून दारूची दुकानं बंद ठेवण्याचे आपल्या स्तरावरून आदेश द्यावेत अशी मागणीही केली आहे. निवेदनावर सय्यद रफिक पेडगावकर, शेख उस्मान, शेख इस्माईल, शेख शमशुद्दीन आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसांपासून संततधार झालेल्या पावसामुळे जिल्ह्यामध्ये अनेक भागात पूरग्रस्त स्थिती निर्माण झाली आहे. तसंच पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे पिकांचं नुकसान झालं आहे. पिंपळगाव सय्यद मियाँ व काष्टगाव आणि दुधगाव नदीकाठच्या गावांना आज अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी हजर असलेले मंडळाधिकारी व तलाठी तसंच कृषी सहाय्यक यांना योग्य त्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील मागील चोवीस तासात अतिवृष्टीनं गावातील घरं, पिकांचं व नुकसान झालेल्या पशुधनाचे तात्काळ पंचनामे करून प्रशासकीय स्तरावर आपत्ती निवारणाच्या उपाययोजना अंमलात आणाव्यात तसंच साहित्य उपलब्ध करून द्यावं अशी मागणी जिल्हा परिषदेचे माजी सभापती दादासाहेब टेंगसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. पाथरी तालुक्यातल्या रेणापूर दौऱ्यावर असताना रेणापूर इथं जिल्हाधिकारी गावडे यांना त्यांनी निवेदन दिले आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी शैलेश लाहोटी, तहसीलदार हंदेश्वर, गटविकास अधिकारी पवार, तालुका कृषी अधिकारी गोविंद कोले, विस्तार अधिकारी संदीपान घुमरे आदींची उपस्थिती होती. परभणी येथील युवा नेतृत्व बुद्धभूषण हत्तीअंबिरे यांची तात्काळ प्रभावानं परभणी ग्रामीण युवक काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या नियुक्तीचं पत्र दोन सप्टेंबर रोजी महाराष्ट्र प्रदेशचे प्रभारी श्रीनिवास नलमवार यांच्या स्वाक्षरीनं देण्यात आलं आहे. हे पत्र बाळासाहेब देशमुख, डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या हस्ते आज प्रदान करण्यात आलं. यावेळी अकबर जहागीरदार, सुधीर कांबळे, उत्तम गायकवाड, प्रदीप जोंधळे, अमित काळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. वैद्यकीय शिक्षणासाठी मिळणार शुल्कामध्ये सवलत. ई डब्ल्यू एस घटकातील विद्यार्थ्यांना मिळणार मोठा दिलासा. आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना मिळणार पाठबळ. वैद्यकीय अभ्यासक्रमात ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांना मिळणार संधी. महायुती सरकारनं वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे. यामुळं विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होतं ते होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेशावेळी घेणे अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यामुळं प्रवेशाच्या वेळी उर्वरित पन्नास टक्के रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होतं ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्त्वाचा निर्णय शासनानं घेतलेला आहे. वैद्यकीय शिक्षण प्रवेशावेळी पन्नास टक्केच शुल्क भरा. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही. विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी होईल दूर. विद्यार्थ्यांवरील तणाव नाहीसा होणार.
महायुतीचं सरकार कल्याणकारी सरकार. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी येथील श्री रामदेव बाबा भक्त मंडळाच्या वतीनं श्री रामदेव बाबा जन्मोत्सवानिमित्त नवा मोंढा परिसरात चार सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर दरम्यान विविध धार्मिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. चार सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता चरण पादुका महाअभिषेक, धोळी ध्वजारोहण, सायंकाळी अखंड ज्योत मंगलारंभ, जन्मोत्सव प्रारंभ व चंद्रोदयानुसार सायंकाळी सात वाजून तीन मिनिटांनी जन्मोत्सव महाआरती तसंच रात्री नऊ ते साडे अकरा पर्यंत दररोज आरती आणि भजन होणार आहे. तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता कलकत्ता येथील सुप्रसिद्ध जम्मा सम्राट राजकुमार शर्मा अलबेला व त्यांचे पुत्र इलू अलबेला यांचं बाबा का विशाल जम्मा जागरण हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाअंतर्गत सर्व खासदारांची तीस सप्टेंबर रोजी रेल्वे प्रश्नावर बैठक होणार आहे. तब्बल तीन वर्षानंतर दक्षिण मध्य रेल्वेनं नांदेड विभागातील विविध प्रश्नावर ही बैठक आयोजित केली आहे. त्यामुळे या बैठकीला महत्त्व प्राप्त झाले आहे. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार फौजिया खान यांनी आज मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांसमोर हितगुज केलं व त्यांच्याद्वारे रेल्वेविषयक प्रश्न जाणून घेतले. यावेळी सुरेश नाईकवाडे, बाळासाहेब देशमुख, महेश पाटील, खदीरलाला हाशमी, माणिक शिंदे, दत्तराव कराळे, रुस्तुम कदम, पी आर देशमुख आदींची उपस्थिती होती. जलप्रदूषणाला आळा घालत पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तीला फाटा देत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याची मागणी सर्व स्तरातून जोर धरू लागली आहे. याचाच एक भाग म्हणून परभणी येथे बाल विद्या विहार प्रशालेत इयत्ता सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी शाडू मातीपासून गणेश मूर्ती घडवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. शाडू माती गणेश मूर्ती कार्यशाळेत पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. मुख्याध्यापक व्ही एन लोखंडे यांनी कार्यशाळेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन केलं. गंगाखेड तालुक्यातील धारासूर इथं मुसळधार पाऊस व नदीच्या पुरामुळे अक्षरशः धारासूर शिवारामध्ये आजही पाणीच पाणी साचलेलं दिसून येतं. त्यामुळे धारासूर शिवारात अतिवृष्टी झाली होती, त्याचमुळे या शिवारामधील सर्व पिकं नष्ट झाली आहेत. या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी धारासूरचे तलाठी सतीश मुलगीर त्यांच्यासोबत शेतकरी बालासाहेब नेमाने, निवृत्ती कदम, सतीश वाळवंटे, कृष्णा ढोंबरे, भगवान ढेमरे, लखन ढेमरे, रंगनाथ ढेमरे, माणिक शिंदे, दिलीप सूरज जाधव आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.